शिक्षकांची शाळेमधील उपस्थिती, शिक्षकांची रजा, त्याचबरोबर शिक्षकांचं शाळा सोडून इतरत्र फिरणे याबाबत शिक्षण विभागाने आता ठोस भूमिका घेतली आहे आणि अशा शिक्षकांवरती कडक कारवाई करण्यासंदर्भाने शिक्षण विभागाने आदेश दिलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांना शिकवणार धडा, गैरहजर राहिल्यास शिक्षण विभागाचा कारवाईचा इशारा. विद्यार्थ्यांनी शाळा बुडवली तर पालकांचे पत्र, आजारी असल्याचे कारण सांगितल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र असे गैरहजर राहण्याचे कारण विद्यार्थ्यांना सांगावे लागते. पण शिक्षकच गैरहजर राहिले तर? आता शिक्षकांनी शाळा बुडवली तर कारवाई करण्याचा इशारा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने दिला आहे. त्यामुळे आता विनाकारण शाळा बुडवणाऱ्या आणि शाळा सोडून इतरत्र फिरणाऱ्या शिक्षकांना चाप बसणार आहे. जिल्हा परिषदेचे काही शिक्षक अनेकदा शाळा सोडून अधिकाऱ्यांच्या मर्जीत राहण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी हेलपाटे मारतात. काही शिक्षक हे त्यांच्या अध्यापनाचे काम सोडून गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी व केंद्रप्रमुख यांच्यासोबत फिरताना आढळून येतात. याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होतो. पुरंदर तालुक्यात असा प्रकार सुरू असल्याचे समोर आले होते. त्यावर शिक्षण विभागाने पुरंदरच्या गट शिक्षणाधिकाऱ्यांना समक्ष येऊन याबाबत खुलासा करण्यास सांगितले होते. त्यावर शिक्षण विभागाने पुरंदर तालुक्यातील काही शिक्षक शाळा सोडून गट शिक्षणाधिकारी, विस्ताराधिकारी आणि केंद्रप्रमुख यांच्याबरोबर फिरत असतात. ही बाब अत्यंत खेदजनक आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम करणारी आहे, असे गट शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवलेल्या नोटिसीमध्ये नमूद केले आहे. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षकांसाठीच शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी आदेश काढला आहे. त्यामुळे आता अधिकाऱ्यांची मर्जी राखत शाळा सोडून बाहेर फिरणाऱ्या शिक्षकांना यापुढे शाळेवर थांबून विद्यार्थ्यांना शिकवावे लागणार आहे. तर काय प्रकार होतात? काही केंद्रप्रमुख हे त्यांच्या केंद्रातील तंत्रस्नेही आणि उपक्रमशील शिक्षकांना हाताशी धरून केंद्राचे कामकाज करून घेतात. शाळेवर थांबून विद्यार्थ्यांना शिकवण्याऐवजी वरिष्ठांची मर्जी राखण्यात धन्यता मानतात. काही शिक्षकांची इच्छा नसली तरीही वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी त्यांना शाळा सोडून जावे लागते. तर जिल्हा परिषद येताना रजा टाका. जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आत्ताचे कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी जिल्हा परिषदेत येणाऱ्या शिक्षकांना चाप बसवला होता. अनेकदा शाळेत गैरहजर राहून वेगवेगळ्या कारणांनी जिल्हा परिषदेत अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी शिक्षक येतात. तेव्हा मांढरे यांनी शिक्षक जर रजा न घेता आल्यास त्यांच्यावर कारवाई करण्याचा आदेश दिला होता. त्यानंतर जिल्हा परिषदेत वेगवेगळी निवेदनं किंवा इतर कारणांनी येणाऱ्या शिक्षकांचे लोंढे कमी झाले होते. तर पुरंदरमध्ये असा प्रकार आढळला होता. शिक्षकांनी जास्तीत जास्त वेळ विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. विविध शालेय स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवून जास्तीत जास्त विद्यार्थी उत्तीर्ण होण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यासाठी शिक्षकांनी पूर्ण वेळ शाळेत थांबून अध्यापन करावे, असं संजय नाईकडे, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद पुणे यांनी म्हटलं आहे.